नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक सतराशे पंधरा क्विंटल, कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सरसंत्रा पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंत्रा पंचवीसशे, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक चार हजार सहाशे चार क्विंटल, कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल, सरसंत्रा अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंत्रा सतराशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सोळा हजार आठशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे, सरसंत्रा चोवीसशे, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.